नमस्कार मैत्रिणींनो, Avani कलेक्शनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण आज हल्दी पॅटर्न आणलेले आहेत. खूप छान पॅटर्न आहेत. मात्र पाचशे रुपये प्राइसची साडी आहे. पूर्ण भरलेली साडी आहे. कटवर्कमध्ये साडी आहे. जिमीचू कापडमध्ये साडी आहे. खूप छान कापड आहे. साडी खूप छान आहे. खूप सुंदर दिसते ती साडी. किंमत फक्त पाचशे रुपये आहे. कलेक्शनला ही बघा दुसरी साडी येलो कलरमध्येच आहे. पूर्ण सिरोस्की डायमंड भरलेली साडी आहे. कोणची डिझाईन आहे तिला लेसची. पूर्ण भरलेली साडी आहे. किंमत मात्र सातशे रुपये आहे. तर नक्की या. ही बघा जिमीचू कापडमधली साडी आहे. पूर्ण भरलेली आहे. तिला पॅच पॅच पण खूप सुंदर आहे. कापड खूप छान आहे तिचा. किंमत मात्र हजार रुपये आहे. ही बघा एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये सिरोस्की डायमंड भरलेली साडी आहे. कापड खूप छान आहे तिचा. साडी खूप सुंदर दिसते. लुक खूप छान आहे तिचं. किंमत मात्र बाराशे रुपये आहे. हा बघा हा पॅटर्न ऑर्गेन्जा साडीमध्ये साडी आहे. पॅच पॅच वर्कमध्ये साडी आहे. खूप छान छान पॅच आहे तिचे. डिझाईन खूप छान आहे. एम्ब्रॉयडरी वर्क आहे. सिरोस्की डायमंड भरलेले आहेत त्याच्यामध्ये. त्याचे खूप सुंदर आहेत लुक. खूप छान साडी आहे. खूप सुंदर साडी आहे. किंमत मात्र तेराशे रुपये. हा बघा शेवटचा पॅटर्न, सुंदर पॅटर्न. हा बघा किती सुंदर पॅटर्न आहे. वर्क खूप छान आहे त्याचे. पूर्ण भरलेली साडी आहे. कटवर्क टाईप आहे. कलर खूप ऍक्टिव्ह आहे. सगळ्यांना आवड आवडेल अशी साडी आहे. party wear saree आहे. खास हल्दी फंक्शनसाठी आणलेले आहेत आपल्याकडे Avani कलेक्शनमध्ये. किंमत मात्र चौदाशे रुपये आहे. तर नक्की या आपल्या Avani कलेक्शनला भेट द्या. धन्यवाद.